कोणाले म्हणलं रे गेमिंग चॅनल वाल्या? फॉर्म कुठे राहता दाजी? आम्ही जळगाव. माझे गाव शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. हो. तेरे बिना.
घर जेवण करी जायला ना का?
हा?
घर जेवण करा का डबा बांधा ना?
जेवण जेवण तिथं करेन मी. चला गरम गरम भाकरी खायला. हा, या गरम गरम भाकरी खायला भूषण दादा, तात्या भाऊ. मग आपण कैलास दादाचा गावाच्या जवळच की. हो, आम्ही तात्या भाऊ. दादाजी, नाश्ता केलाय का? नाही, आमचा नाश्ता अजून बाकी आहे. आमचा नाश्ता नंतर होईल दहा वाजता. दिगंबर दादा, कैलास दादा माझे मामा मामे आहेत. बर, तुम्ही कधी येणार आहोत मुंबईला? भूषण दादा, मी सोमवारी सव्वीस तारखेला येणार आहे मी मुंबईला. मी मंगळवारी सकाळी तिथं राहील मुंबईला. भाजी काय केली? मुंगाडची डाळ. आजची भाजी बनवली आहे मुंगाडची डाळ. मूग डाळ बनवली आहे. दादा, आठ वाजायला तीन मिनिट बाकी. होय, आठ वाजायला तीन मिनिट बाकी आहे. हो का तात्या भाऊ, येतो लेस्ट. पाऊस आहे का दाजी? आमच्याकडं आहे, पण एवढा नाही आहे पाऊस. एकटेच येत आहे की तुम्ही पण येणार आहेत? नाही, मी आता एकटाच येणार आहे. दोन तीन दिवसानंतर मग वहिनी साहेब बी येणार आहेत. ओके, चला मग लाईव्हला आता. चला लाईव्हला.
हो, कमेंट करा. दाजी, तुम्हाला कामला जायचे असेल? हो, मी कामाला नाही जात, माझी तब्येत बराबर नसल्यामुळे. ऑपरेशनची तारीख दिली आहे का? नाही, ऑपरेशनची तारीख अठ्ठावीस तारखेनंतर तारीख देणार आहेत. संदीप भाऊ नमस्कार, आले आपण पण लाईव्हला. ओके. संदीप भाऊ, कसे आहात आपण? रिपोर्ट काढून मग देतील तारीख. हो, रिपोर्ट काढतील अठ्ठावीस तारखेला, मग तेव्हा तारीख देतील ते. हो, ठीक आहे संदीप भाऊ आमचं. तुमचं कसं आहे? हो, काळजी घेतोय आम्ही. आमची तब्येतची काळजी.